नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, जिल्हा न्यायालय भरती 2024 याच्यामध्ये दोन महत्वाच्या पदांसाठी झाली, एक शिपाई आणि लिपिकसाठी. लिपिकसाठी अजून काही अपडेट जास्त आलेलं नाही आहे, परंतु जे शिपाई आणि हमाल हे पद होतं तर याचं माहिती आहे तुम्हाला, एक निकाल लागलेला लेखी परीक्षेचा, त्याच्यानंतर एक स्वच्छताची चाचणी झाली आणि ती चाचणी झाल्यानंतर त्याच्यानंतर सिलेक्ट केलेले मुलांसाठी मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. आणि या मुलाखतीसाठी येताना तुम्हाला काही कागदपत्र प्रामुख्याने घेऊन यायचे, तर त्या सर्व कागदपत्रांची आपण लिस्ट आज पाहणार आहोत. तसेच त्या कागदपत्रांचा तुम्हाला क्रम कसा लावायचा आहे तर ते देखील इथं सांगण्यात आलेले आहे. बघा, कोर्टाच्या बाहेर हे अशा पद्धतीचं जे आहे तर हे उमेदवारांसाठी सूचना लावलेलं होतं. मे बी तुम्हाला हे स्पष्ट दिसत नसेल, म्हणूनच आता मी हे थोडंसं लिहून तुम्हाला इथं पुढे सांगणार आहे आणि जो काही क्रम असेल तर तो तुम्ही व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुमचे कागदपत्र अरेंज करून ठेवा. चला तर आपण जाणार आहोत. बघा, सगळ्यात आधी तुम्ही जो अर्ज भरलेला होता ना शिपाईसाठी, तर त्याची प्रत लागेल, म्हणजे त्याचे एक झेरॉक्स लागेल मित्रांनो. आता हे कलर पण करू शकतात, ब्लॅक अँड व्हाईट करू शकतात, काही एवढा इश्यू येणार नाही. शक्यतो काय करा की जे फर्स्ट पेज आहे ना ते कलर करा, कारण की त्या फर्स्ट पेजवर तुमचा फोटो असतो मित्रांनो, म्हणून तो कलर करा आणि बाकीचे ब्लॅक अँड व्हाईट घेतले तरी चालेल, त्याला काही इश्यू येणार नाही. मग या ऑनलाईन अर्जाची प्रत ही एक नंबरला ठेवायची मित्रांनो. दुसरा, तुमचा जन्म तारीख जी आहे ना त्याचा पुरावा लागणार आहे आणि इथं जन्म तारीखेचा पुरावा आधार कार्ड नसणार आहे मित्रांनो. बघा, तीनच डॉक्युमेंट त्यांनी सांगितलेले, एक म्हणजे LC, शाळा सोडण्याचा दाखला, मग हा कुठला पण असेल, प्राथमिकचा असेल, माध्यमिकचा असेल, उच्चचा असेल, काही प्रॉब्लेम नाही त्याला. किंवा तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट असेल ते पण चालणार आहे. तसेच आपलं जे दहावीचं मार्कशीट येतं ना मित्रांनो, त्याच्यावर पण आपली जन्मतारीख असते, ते देखील चालू शकतं. हे तीन कागदपत्रांपैकी कोणतंही कागदपत्र तुम्हाला चालणार आहे. इथं Aadhaar card, PAN card, ration card, voting card याचा काहीही उल्लेख केलेला नाही, म्हणजे हे कागदपत्र चालणार नाही. इथं तीनच गोष्टींचा उल्लेख दिलेला होता, म्हणून या तीन गोष्टींपैकी एक गोष्ट तुम्ही व्यवस्थित पद्धतीने झेरॉक्स करा. पुढचं, ज्या महिला असतील ना, महिलांसाठी हे फार महत्वाचं आहे, हे विवाहित महिलांसाठी फार महत्वाचं आहे की ज्यांच्या नावात बदल झालेला आहे, तुमच्याकडे दोन गोष्टींपैकी एक गोष्ट असली पाहिजे. एक तर ज्यांच्या नावात बदल असेल त्यांचं गॅजेट पाहिजे आणि दुसरं जर गॅजेट नसेल तर विवाह प्रमाणपत्र पाहिजे, हे महिलांसाठी. परंतु ज्या मुलांच्या नावात थोडाफार बदल असू शकतो, कारण की काहींचं होऊन जातं, दहावीला प्रॉब्लेम होऊन जातो भरताना, तर त्यांना गॅजेट लागेल. आणि महिलांचं जर विवाहानंतर नाव चेंज झालेलं असेल तर त्यांना विवाह प्रमाणपत्र लागेल. पण जे काही महिला असतील ज्यांचं लग्न झालेलं असेल तर त्यांनी नक्कीच विवाह प्रमाणपत्र घेऊन जा. त्याच्यानंतर आपल्याला ही जी भरती नाही सातवीवर होती मित्रांनो शिपाईची, म्हणून तुम्हाला सातवीचं गुणपत्रक हे लागणार आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की सातवीचं गुणपत्रक कसं काय सांभाळून ठेवायचं हे फार इश्यू होता, म्हणून त्या मुलांनी त्याच्या पुढचं आठवी नववी यांचं जे गुणपत्रक आहे ना तर ते पण सोबत राहू द्या. जर हे नसेल तर ते नक्की मार्ग काढतील आपल्यासाठी.
पुढे दहावीचं गुणपत्रक हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर दहावी नंतर तुमचं जे काही शिक्षण झालं असेल त्याचं गुणपत्रक पाहिजे, म्हणजे 12वी झाली असेल तर 12वीचं, पुढे डिप्लोमा झाला असेल तर डिप्लोमाचं सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. आणि काहींची डिग्री झालेली मित्रांनो तर ते पण तुम्हाला सर्टिफिकेट त्याची प्रिंट काढून घेऊन जावे लागेल. हे ब्लॅक अँड व्हाईट काढले तरी चालणार आहे, यांना कलरचं काही एवढं विशेष नाही आहे. आणि हे ओरिजिनल पण घेऊन जा मित्रांनो, हा तर सेट तुम्हाला याचा ठेवायचा आहे ब्लॅक अँड व्हाईटचा, आणि याच्यासोबत ओरिजिनल पण घेऊन जा. पुढचा क्रम पाहणार आहोत. विशेष अर्हता प्रमाणपत्र लागणार आहे, म्हणजे ज्यांच्याकडे काही विशेष अर्हता असू शकतं. फॉर एक्झाम्पल त्यांनी म्हटलेलं होतं स्वयंपाक, घरकाम, बागकाम, वाहन चालवणे म्हणजे हे ड्रायव्हिंग लायसन्स संदर्भात, प्लंबिंगचे काम, विद्युत विषयक काम, बाइंडिंग, फायलिंग इत्यादी कामांचं तुमच्याकडे काही जर प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र विशेष करून घेऊन जा मुलांना. पुढे जातीचा दाखला हे फार महत्वाचं आहे, पण इथं नॉन क्रिमिलेअर वगैरेचा उल्लेख शक्यतो त्यांनी केलेला नाही, पण नॉन क्रिमिलेअर घेऊनच जा. ओके, अधिवास प्रमाणपत्र हे फार महत्वाचं आहे, डोमेसाईल घेऊन जा. आणि डोमेसाईल जरी नसतं तुम्हाला माहिती आहे LC हा जो चालून जातो, LC वर पण आपला उल्लेख असतो. पुढे हे फार महत्वाचं आहे, चारित्र्य प्रमाणपत्र हे IMP करा. कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जायचंय. कॅरेक्टर सर्टिफिकेटचा फॉर्मॅट त्यांनी जेव्हा जाहिरात आली होती तेव्हा दिलेला आहे, तो देखील आपण लवकरच उपलब्ध करून देऊ. आणि जर एखादा सरकारी कर्मचारी असेल तर त्याला डिपार्टमेंटची NOC लागेल, ना हरकत प्रमाणपत्र हे लागणार आहे, तरच तो इंटरव्ह्यूला जो आहे तर तो बसू शकतो. तर हे सर्व जे कागदपत्र होती तर ती याच क्रमाने लावायची, ज्या क्रमाने आपण याचं वाचन केलेले त्या क्रमाने तुम्हाला त्यांचा झेरॉक्सचा एक सेट घेऊन जायचा आहे. वाटल्यास 2 सेट करून घेऊन जा. त्याच्यानंतर ओरिजिनल पण त्याच पद्धतीने अरेंज करून ठेवा. आणि मुलाखतीला जाणार तर सगळ्यात आधी तुमचं डॉक्युमेंट चेक होईल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला मुलाखतीला जे आहे तर ते बोलवलं जाईल. तर ही सर्व माहिती होती. तुमचे काही आणखी काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.